नमस्कार श्री स्वामी समर्थ फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे काशीनगरीत विश्वकर्मा नावाचा विद्वान ब्राह्मण राहत होता त्याच्या बायकोचे नाव होते सुरेखा त्यांच्या घरात अठरा विशे दारिद्र्य होते त्यामुळे त्यांचे कधी कधी वाद होत असत एक दिवस बायको बोलल्यामुळे विश्वकर्माला वाईट वाटले व वा त्याने शंकराची तपश्चर्या करावयास सुरुवात केली तीन दिवस झाल्यानंतर शंकराने त्याच्या कानाजवळ अन्नपूर्णा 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 असे शब्द उच्चारले त्याला त्याचा काही अर्थ कळला नाही म्हणून त्याने पु पुन्हा तपश्चर्येला सुरुवात केली तेव्हा रात्री शंकरांनी त्याला दृष्टांत दिला मुला तू पूर्व दिशेला जा तिकडे तुझे मनोरथ पूर्ण होईल दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला आणि पूर्वेकडे निघाला बरेच दिवस तो चालत राहिला त्यानंतर एका पौर्णिमेच्या रात्री तो एका सरोवराजवळ पोहोचला तेथे हजारो सुंदर अप्सरा एकवत्त करीत असलेल्या त्याला दिसल्या त्याने त्यांना पाहून विचारले हे तुम्ही कसले वृत्त करीत आहात तेव्हा अप्सरा म्हणाल्या आम्ही अन्नपूर्णेचे व्रत करीत आहोत हे व्रत कोणीही करू शकतो एकवीस दिवसांसाठी एकवीस गाठी असलेला दोरा घ्यावा एकवीस दिवस उपवास करावा ते जमणार नसेल तर एक दिवस तरी उपवास करावा हे सुद्धा जमणार नसेल तर कथा ऐकून प्रसाद भक्षण करावा उपवास करून कथा ऐकायला कोणी मिळाले नाही तर पिंपळाचे पान समोर ठेवावे दिवा तेवज ठेवावा आणि शंकर पार्वतीला साक्ष ठेवून कथा ऐकल्याशिवाय अन्न घेऊ नये चुकीने अन्न ग्रहण झाल्यास परत दुसऱ्या दिवशी उपवास करावा व्रत करावं याच्या दिवशी रागावू नये खोटे बोलू नये हे रोत्तक केल्याने आंधळाला दृष्टी येते लुळ्याला पाय येतात निर्धन व्यक्तीला धन मिळते अपुत्री काल पुत्र लाभ होतो जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्या प्राप्त होते जी जी इच्छा धरून रोत्तक केले असेल ती ती इच्छा पूर्ण होते तसा ब्राह्मण म्हणाला बाई मला खायला अन्न नाही लिहायला वस्त्र नाही मी एक गरीब दुःखी ब्राह्मण आहे आपण मला व्रताचे सूत द्याल का अप्सरा म्हणाल्या देऊ पण तू त्याचा अपमान करता कामा नये त्याची हेळसांड करता कामा नये ब्राह्मणाने ते मान्य केले मग अप्सरा म्हणाल्या हे घे ते पवित्र सूत विश्वकर्माने ते सूत घेतले आणि व्रत केले ते पूर्ण झाल्यावर सरोवरांतून एकवीस पायऱ्या असलेली सोन्याची शिडी वर आली विश्वकुर्मा शिडीवरून खाली उतरल्यावर त्याला अन्नपूर्णा मातेचे मंदिर दिसले सोन्याच्या सिंहासनावर अन्नपूर्णा माता बसली होती आणि हात जोडून याच्या वृत्तीने तिच्या समोर उभे होते किन्नरी देवीवर छत्र वामरे ढाळीत होत्या यशस्त्रिया सशास्त्र पहारा करीत होत्या ते पाहून आश्चर्यचकित झालेल्या विश्वकर्माने पुढे होऊन अन्नपूर्णा मातेचे चरण धरिले देवी हसून म्हणाली वत्सा तू माझे व्रत केले आहेस मी तुझ्यावर प्रसन्न आहे तू सुखी होशील सारे जग तुझी वाहवा करेल तुला काही कमी पडणार नाही देवीने आपला वरद हस्त विश्वकर्माच्या डोक्यावर ठेवला त्याबरोबर विद्यादेवी विश्वकर्माच्या जिभेवर नाचू लागली त्याला अत्यानंद झाला त्यामुळे त्याला मूर्छा आली शुद्धीवर आल्यावर आपण काशी विश्वेश्वराच्या मंदिरात आहोत असे त्याला दिसून आले तो घरी गेला व त्याने सर्व हकीकत बायकोला सांगितली मातेच्या आशीर्वादाने संपत्ती भरभरून त्याच्या घरी येऊ लागली त्याचे दुःख दारिद्र्य दूर झाले मान सन्मान वाढला नातेवाईक मान देऊ लागले पण त्याच्या बायकोला मूल बाळ होत नव्हते म्हणून त्याने दुसरे लग्न केले तो वेगळे घर बांधून राहू लागला एके दिवशी त्याची प्रथम पत्नी सुरेखा त्याला म्हणाली महाराज माझे आपल्यापाशी एकच मागणे आहे आपणाला हे सुख व वैभव अन्नपूर्णे माच्या प्रसादाने मिळाले आहे तरी आपण तिचे व्रत सोडू नये तिचे बोलणे विश्वकर्माला पटले तो तिच्याबरोबर व्रत करण्यास बसला त्याच्या दुसऱ्या बायकोला ही गोष्ट माहीत नव्हती एक दोन असे करता करता अठरा दिवस होऊन गेल्यावर तिला ही गोष्ट समजली ती रागाने लाल झाली व तिने विश्वकर्माला धरून घरी आणले व्रताचे अजून तीन दिवस बाकी होते या बायकोने तो झोपला असता व्रताचा दोरा तोडून जाळून टाकला देवी अन्नपूर्णेचा कोप झाला विश्वकर्माचे घर सामाना सुमानासकट जळून गेले सुरेखाला समजले की देवीच्या कोपामुळे हे झाले आहे तिने विश्वकर्माला आपल्या घरी बोलाविले सोबत मात्र माहेर निघून गेली सुरेखाच्या सांगण्यावरून विश्वकर्माने परत देवी अर्णपूर्ण पूर्णेचे वृत्त सरोवराच्या काठी पूर्ण केले सरोवरातून परत शिडी वर आली हा शिडीवरून खाली गेला देवीचे दूत त्याला मारावयास धावून आले मात्र अन्नपूर्णा देवीने त्यांना थांबवले व सांगितले की तो ब्राह्मण आहे अवध्य आहे त्याने माझे वृत्त केले आहे नंतर देवी विश्वकर्माला म्हणाली मला सर्व माहीत आहे त्याला एक सोन्याची तिचीच मूर्ती देऊन सांगितले की रोज हिची पूजा करीत जा तू परत सुखी होशील तुला माझा आशीर्वाद आहे तुझी पहिली पत्नी सुरेखा हिने माझी मनोभावे सेवा केली आहे व्रत केले आहे तिला सर्व गुण संपन्न असा पुत्र होईल प्रसन्न अंत करणाने विश्वकर्मा घरी परतला तो दररोज भक्तीभावाने अन्नपूर्णा मातेची पूजा करू लागला पुढे एका वर्षात सुरेखाला मुलगा झाला सारे गावकरी आश्चर्यचकित झाले विश्वकर्मा त्यांना म्हणाला मी अन्नपूर्णा मातेचे वृत्त केले त्याने देवी प्रसन्न झाली तिच्या आशीर्वादाने मला आजचे वैभव मान सन्मान आणि पुत्र लाभ झाला गावच्या शेळजीने ते व्रत केलं त्यालाही पुत्र लाभ झाला त्याने देवी अन्नपूर्णेचे मंदिर बांधले त्या मंदिरात देवीची स्थापना करून विश्वकर्माला त्या देवळात पुजारी म्हणून नेमले आता विश्वकर्मा पत्नी व मुलासह तेथेच राहू लागला त्याला पुष्कळ धन दौलत मिळाली इकडे विश्वकर्माच्या दुसऱ्या बायकोच्या माहेरी दरोडा पडला सर्व घरदार चोरांनी लुटून नेले सवतीच्या अन्न दशेची हकीकत सुरेखाच्या कानावर पडली तिला तिने घरी आणून माखू घालून नवीन कपडे दिले आणि आपल्या जवळच ठेवून घेतले अन्नपूर्णाच्या तिच्या कृप्रा प्रसादाने विश्वकर्मा त्याची पत्नी व त्यांचा मुलगा यांना जसे धन दौलत सुख समाधान मिळाले तसेच तुम्हा आम्हालाही मिळो हीच साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण तर ही होती ब्राह्मण आणि देवी अन्नपूर्णा मातेची कहाणी तर तुम्हाला ही जी कथा आहे ती कशी वाटली नक्कीच सांगा आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा अन्नपूर्णा मातेची सेवा जी कहाणी आहे जो उपवास आहे तो कसा करायचा किंवा याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे खूप सारे मनापासून धन्यवाद आणि चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन विषयासोबत तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार श्री स्वामी समर्थ तुमच्या माझ्या घरात अन्नपूर्णा देवी मातेचा सदैव वास राहावा घर भरभरून धनधान्याने भरलेलं असावं हीच अन्नपूर्णा देवी माता चरणी प्रार्थना सगळ्यांना उत्तम आरोग्य छान लाभो हीच प्रार्थना श्री स्वामी समर्थ